अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, अंबा माता की जय. आजच्या या भागामध्ये आपण नवार्ण मंत्राचा गुढार्थ बघणार आहोत. काय झालं, एक दोन दिवसांपूर्वीच व्हॉट्सअपला मला एक फार सुंदर पोस्ट मिळाली. खरं तर लेखकाचं नाव कळायला हवं होतं, पण आपला हा भाग बघितल्यानंतर जर का समजा ती लेखकाजवळ पोचली तर त्यांनी जरूर कमेंटमध्ये आपलं नाव सांगावं, मग आम्ही तसं ते आपल्या ह्या पोस्टमध्ये त्यांचं नाव जरूर ऍड करू. आणि ज्यांनी कोणी हा लेख लिहिला असेल त्याला खूप खूप धन्यवाद. आणि देव माझाच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी खास हा आजचा हा भाग मी बनवत आहे. नवार्ण मंत्राचा गुढार्थ आपण बघणार आहोत. नवरात्रामध्ये आई भगवतीची आपण उपासना करत असतो आणि त्या उपासनेबरोबरच्या सोबतच मंत्र साधनेला फार महत्व आहे आणि या मंत्र साधनेमध्ये navaran mantra जपला जातो. तर आजच्या या भागामध्ये आपण नवार्ण मंत्राचा अर्थ बघणार आहोत की जी ही मला पोस्ट मिळालेली आहे त्या पोस्ट मधला. माता भगवती जगत जननी आहे. माता भगवती कशी जगत जननी आहे. आणि भगवती म्हणजे कोण, तर भगवंताची, भगवान जेव्हा आहेत त्यांची शक्ती म्हणजे आई भगवती दुर्गा आहे. दुर्गती घालवणारी, आयुष्यातली सगळी दुर्गती घालवते ती दुर्गा माता आहे. आई म्हटलेलं आहे तिला. आपल्या बाळाने तिला आई म्हणून अशी आर्त हाक घातली की ती लगेच आपल्या बाळासाठी धावून जाते. असं म्हणतात की भवानी, आपण नुसतं भ म्हटलं तरी ती आपल्या बाळाजवळ धावून येते. अशी ही अंबा माता. या अंबा मातेच्या साधनेमध्ये नवार्ण मंत्राला महामंत्राचं स्थान आहे. navaran mantra अर्थात नऊ अक्षरांचा मंत्र. या मंत्रामध्ये नवग्रहांना नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे, शक्ती आहे. मुळातच दुर्गा किंवा आई भगवती म्हणजे शक्ती आहे आणि मग ह्या शक्तीचा मंत्र म्हणजे त्यामध्ये किती अफाट सामर्थ्य असणार आहे. असं म्हटलं जातं की हा महामंत्र इतर साऱ्या मंत्रांपेक्षा आणि इतर स्तोत्रांपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. भगवती दुर्गेचे प्रामुख्याने तीन रूप आहेत, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. या तिन्ही रूपांची साधना करण्यासाठी अतिप्रभावी असा हा बीज मंत्र आहे. त्याचबरोबर मातेच्या नऊ रूपांचा हा एक संयुक्त मंत्र आहे, ज्याने नवग्रहांना शांत केलं जातं. त्यामुळे हा मंत्र म्हणताना बीजाक्षरयुक्त मंत्र आहे, त्यामुळे हा मंत्र म्हणताना आपल्याला खूप काळजी घ्यावी लागणार आहे. आणि कसं आहे, हा मंत्र जपताना कसा जपावा हे शेवटी मी सांगणार आहे, त्यामुळे आपल्या सगळ्या प्रेक्षकांनी हे शेवटपर्यंत हा भाग आता ऐकायचा आहे, बघायचा आहे.
ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे या नऊ अक्षराच्या अति अद्भुत नवार्ण मंत्रामध्ये दुर्गा देवीच्या नऊ शक्ती सामावलेल्या आहेत, ज्यांचा संबंध नऊ ग्रहांशी आहे. ऐं अर्थात महासरस्वतीचा बीजमंत्र, ह्रीं हा महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे, क्लीं हा महाकालीचा बीजमंत्र आहे. याचबरोबर नवदुर्गेचा जो मंत्र आहे, प्रथमं शैलपुत्रीच द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकम पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता उक्त्यान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना. ऐं अर्थात प्रथम, शैलपुत्री अर्थात सूर्यग्रह, ह्रीं द्वितीय ब्रह्मचारिणी चंद्र, क्लीं तृतीय चंद्रघंटा मंगळ, चा चतुर्थ कुष्मांडा बुधग्रह, मुम पंचम स्कंदमाता बृहस्पती, डा षष्टम कात्यायनी शुक्र, यैम सप्तम कालरात्री शनी, वि अष्टम महागौरी राहू, चै नवमम सिद्धिदात्री केतू. नवार्ण मंत्राचं प्रथम बीज ऐम आहे. ऐमपासून दुर्गा देवीच्या पहिल्या शक्ती माता शैलपुत्रीची उपासना केली जाते, ज्यात सूर्यग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्ण मंत्राचं द्वितीय बीज आहे ह्रीं. यापासून दुर्गा देवीच्या द्वितीय शक्ती अर्थात माता ब्रह्मचारिणीची उपासना केली जाते, ज्यामध्ये चंद्रग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्ण मंत्राचे तृतीय बीज क्लीम. क्लीम पासून दुर्गा देवीच्या तृतीय शक्ती अर्थात माता चंद्रघंटेची उपासना केली जाते. यामध्ये मंगळ ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नवार्ण मंत्राचे चतुर्थ बीज चा. यापासून दुर्गा देवीच्या चतुर्थ शक्ती अर्थात माता कुष्मांडा आणि बुध ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती यामध्ये सामावलेली आहे. नवार्ण मंत्राचे पंचम बीज मुम. मुमपासून दुर्गा देवीच्या पंचम शक्ती अर्थात स्कंदमातेची उपासना केली जाते, ज्यामध्ये बृहस्पती ग्रहाला नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे. नवार्ण मंत्राचे षष्ठ बीज डा. डापासून दुर्गा देवीच्या षष्ठ शक्ती माता कात्यायनीची उपासना केली जाते, ज्यात शुक्र ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्ण मंत्राचे सप्तम बीज यैम. यैमपासून दुर्गा देवीच्या सप्तम शक्ती माता कालरात्रीची उपासना, यामध्ये शनी ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे.
नवार्ण मंत्राचे अष्टम बीज वी, वी पासून दुर्गा देवीच्या अष्टम शक्ती माता महागौरी आणि राहू ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. नवार्ण मंत्राचे नवम बीज चै, चै पासून दुर्गा देवीच्या नवमम शक्ती माता सिद्धिदात्री आणि केतू ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावलेली आहे. या त्रिशक्ती म्हणजे कुठली? महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती अर्थात जगदंबा. या सर्वार्थ सिद्धी मंत्रात एक अलौकिक अशी ऊर्जा सामावलेली आहे, ज्याची तुलना अन्य कोणत्याही मंत्राशी होऊ शकत नाही. हजारो गायत्री मंत्रांची ऊर्जा या ठिकाणी समाहित केलेली आहे. हा मंत्र मारण, मोहन, वशीकरण, स्तंभन आणि उच्चाटन आदी क्षेत्रात पूर्ण प्रभावक आणि साऱ्या कालकुचक्राचा नाशक आहे. आता आपण एक एक बघूयात. मारण, मारण कशाचं आहे या ठिकाणी बघा, किती सुंदर या लेखकांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. आपल्याला सीमोल्लंघन करायचं असतं नऊ दिवसाचे नवरात्र संपल्यानंतर, तर आपल्याला सीमोल्लंघन कशाचं करायचं आहे? मारण करायचं आहे. क्रोध, मद, लोभ आदीचा नाश, म्हणजे जे षडविकार आहे या षडविकारांना हा मंत्र, navaran mantra जो आहे या षडविकारांना काय करतो? मारण करतो. यामुळे काय होतं, षडविकार जर आपल्यातले निघून गेले यामुळे आपल्या शत्रूचा पराजय आपण करू शकतो. या मंत्राच्या जपाने शत्रू पक्षाची शक्ती क्षीण केली जाते. हे झालं मारण. त्यानंतर मोहन, आपल्या इष्ट माता भगवतीला प्रसन्न करणे. नऊ दिवस आपल्या आईची आपण उपासना करणार आहोत आणि मग ह्या नऊ दिवसामध्ये हे जे मंत्रपठन होणार आहे या मंत्रपठनाने आपण आपल्या इष्ट भगवतीला प्रसन्न करून घेणार आहोत. देवीला तिचा ज्या वेळेला नामजप होतो, नामजपाने देवी प्रसन्न होते. नंतर वशीकरण. वशीकरण काय, तर या मंत्राने आपल्या मनाला पूर्णपणे वश केलं जातं, आपल्या मनावर अधिकार प्राप्त केला जातो. असं म्हटलं जातं की आपण काय होतो, मनाचे गुलाम होऊन जातो. तर आपल्याला जर चांगलं आयुष्य जगायचं असेल, आध्यात्मिक उन्नती करायची असेल आणि आपल्यातील रज आणि तमगुण जर आपल्याला कमी करायचे असतील आणि सात्विक गुण वाढवायचा असेल तरच आपण अध्यात्मात पुढे जाऊ शकणार आहोत. मग यासाठी आपल्याला कश काय पाहिजे, तर हे मन जे आहे, मन वढाय वढाय उभ्या पिकात लढोर, किती हाकला हाकला फिरून येतय पिकावर. असं जे हे जे मन आहे ना, त्या मनाला ताब्यात आपल्याला ठेवण्यासाठी या मंत्राचा फार उपयोग होतो. मग आपण काय करायचंय, मनाचे गुलाम आपण व्हायचं नाही, तर त्या मनाला आपला गुलाम आपल्याला करायचा आहे.
मग यासाठी वशीकरण ह्या मंत्राद्वारे आपल्याला करता येतं, मनावर अधिकार प्राप्त करता येतो. नंतर चौथं आहे स्तंभन. या मंत्राच्या माध्यमाने आपल्या इंद्रियांच्या विषय विकारांना थांबवले जाऊ शकते. आता बघा, आता तुम्हाला जर का वशीकरण जमलं, मनाला आपल्याला पूर्णपणे ताब्यात ठेवता आलं तर स्तंभन आपोआप जमतं. कारण की हे मन काय करतं की आपली हे जी दशेंद्रिय आहेत ना, आणि या इंद्रियांच्या माध्यमातनं आपल्या सगळ्या मनोकामना हे मन काय करतं, आपल्या इच्छा पूर्ण करून घेत असतं आणि ते धावत असतं सारखं. एखादा चांगला आवाज ऐकला की कानामधनं ते धावतं, एखाद्या पदार्थाचा वास आला चांगला की ना नाकाद्वारे ते मन आपलं धावत असतं. मग ज्या वेळेला आपण ह्या मंत्राचा जप करू त्यावेळेला स्तंभनाद्वारे आपल्याला ह्या इंद्रियांची जी बाह्य धाव आहे ती आपल्याला थांबवता येते आणि बहिर्मुख असलेलं मन अंतर्मुख करण्यासाठी या मंत्राचा फार उपयोग होतो. आता पुढचा मुद्दा उच्चाटन. उच्चाटन करायचं आहे. कशाचं करायचं आहे? या मंत्राद्वारे किती सुंदर लेखकांनी हा मुद्दा मांडलेला आहे. या मंत्राद्वारे आपल्याला मोह, ममता, लिप्तता आदी त्याग करून साधक मोक्ष प्राप्तीसाठी पुढे जाणार आहे आणि स्वतःला भौतिक जगतापासून दूर करून आध्यात्मिक जगताशी नातं जोडलं जाणार आहे. आता आपल्याला काय करायचं, उच्चाटन करायचं आहे, म्हणजे आपल्यामध्ये असलेल्या दुर्गुणांचं उच्चाटन करायचं आहे. खरं तर सीमोल्लंघन मगाशी जे सांगितलं की जे षडविकार आहेत, षडविकारांबरोबर जो मोह आहे, ममता आहे, प्रपंचाबद्दल असलेली आपल्याला आसक्ती आहे आणि ज्ञान, विवेक, वैराग्य जर आपल्याला प्राप्त झालं तर आपण अध्यात्माच्या मार्गावर पुढे जाऊ शकू. मग ह्या ममता, मोह हे ज्या गोष्टी आहेत ह्या मंत्राच्या पठनाने आपल्याला ह्या याचं उच्चाटन करता येतं आणि आपली ही अंतरंग साधनाच जणू काही या मंत्राद्वारे सुरू होते. असं म्हटलं जातं की साधनेचे दोन प्रकार आहे आणि त्यामध्ये अंतरंग साधना आणि बहिर्मुख साधना. कर्मकांड हे सगळे बहिर्मुख साधनेमध्ये येतात आणि अंतर्मुख साधनेमध्ये जप, ध्यान ह्या सगळ्या गोष्टी येतात. मग आपण जर बीज मंत्राचा, नवार्ण बीज मंत्राचा जर का आपण जप केला तर आपल्याला या पाच गोष्टींचा लाभ होणार आहे. असं म्हटलं जातं की ह्या महामंत्राच्या जपामध्ये हे जे सगळे भाव आहेत आत्ता जे सांगितले, साधकाच्या प्रथम चरणांची पात्रता प्राप्त करण्यापर्यंतच राहिली पाहिजे आणि त्याच्या पुढे भावक्षेत्रात अन्य लाभ घेण्यासाठी या मंत्राचा लाभ पूर्ण पात्रता प्राप्त सद्गुरूंच्या मार्गदर्शनानेच प्राप्त केला जाऊ शकतो. म्हणजे हे आत्ता जे आपण पाच भाव बघितले या ठिकाणी मी आपल्याला सांगितले, तर त्या ठिकाणी साधकाची प्रथम चरणांची जी पात्रता आहे, म्हणजे आता बघा साधकाचे चार प्रकार सांगितलेले, बद्ध, नंतर मुमुक्षु साधक आणि मग त्यानंतर सिद्ध. मग ह्या बद्ध जो व्यक्ती आहे चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यामध्ये अडकलेला आहे, त्याला मग तो मुमुक्षु होतो. पुण्यकर्माने त्याचं पुण्य उदयाला येतं, सत्संग म्हणा किंवा पुण्य उदयाला येतं आणि मग तो मुमुक्षु होतो. आणि मग मुमुक्षुकडून तो साधकाकडे वळत असताना प्रथम चरणी हा मंत्र आपल्याला उपयोगी पडतो. पण पुढे अजून जाण्यासाठी सद्गुरूंच्या जे सद्गुरू आहेत त्या सद्गुरूंचं पूर्ण ज्ञान घेऊन या मंत्राचा आपण काय केलं पाहिजे, मंत्राचा उपयोग करून पुढे गेलं पाहिजे. या ज्या त्रिशक्ती आहे, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती, आणि सर्वार्थ सिद्धी मंत्राचा प्रभाव साधकांसाठी पारसमणीसारखा कार्य करतो. या ठिकाणी पारसमणीची उपमा दिलेली आहे. साधक जेवढा या मंत्राच्या ऊर्जेने एकाकार होत जातो तेवढा तो प्रकृती सत्तेशी एकाकार होत जातो आणि या मंत्राचा उपयोग करून साधक आपल्या आध्यात्मिक जीवनात पूर्णता प्राप्त करू शकतो. असा या मंत्राचा अप्रतिम असा उपयोग साधकासाठी होतो. आता कसं आहे, उपासना आणि साधना यामध्ये फार मोठा फरक आहे. उपासना म्हणजे काय असतं की त्यामध्ये आपल्याला उपाधिक आसन हे सगळं आहे की आपल्याला ते उपासनेमधनं साधक साधनेमध्ये जात असतो. उपासनेमध्ये काय असतं, सतत लालसा असते की मी आता हे स्तोत्र म्हणणार आहे, हा जप करणार आहे, मग मला काहीतरी प्राप्त व्हावं, म्हणजे प्रापंचिक मागणी असते त्यामध्ये. म्हणूनच त्याला बहिरंग साधना किंवा बहिर उपासना आपण म्हणू शकतो. आणि ज्या वेळेला साध अंतरंग म्हणजे बद्ध मुमुक्ष आणि साधक व्हायला लागतो तेव्हा अंतरंग साधनेकडे वळतो आणि साधना ही सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच केली जाते. आणि साधनेमध्ये काय होतं तर जीव जप करायला लागतो, म्हणजे तो साधक जो आहे तो जप करायला लागतो, ध्यान करायला लागतो आणि त्यामध्ये केवळ आणि केवळ ह्या नरदेहाचं सार्थक कसं करता येईल, चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून सुटून ती सायुज्य मुक्ती कैवल्यपद कसं प्राप्त करता येईल, जीवनाचा उद्देश काय आहे हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा त्याच्यामध्ये निर्माण होत असते. त्यामुळे हे असे सगळे प्रकार आहे. आता आपण एवढं सखोल या ठिकाणी जाणार नाही. असा ह्या नवार्ण मंत्राचा अर्थ या लेखकाने या ठिकाणी दिलेला आहे, फार उपयोगी आहे. आपण नवार्ण मंत्राचा जप जरूर करू शकतो, पण हा जप करत असताना आपण आसन घालून आणि जपाची माळ घेऊन देवासमोर बसून किंवा एका ठिकाणी बसून घरामध्येच आपल्याला हा या जपाचा पाठ करायचा आहे. या जपाचा हा जप माळेवर जप करत असताना तुम्ही कुठली माळ घ्या, शक्यतो तुळशीची माळ असेल, आता आता हा देवीचा जप आहे ना, त्यामुळे आपण तसं ती दुर्गा म्हटलं, पार्वती म्हटलं तर तुम्हाला रुद्राक्षाची सुद्धा माळ चालू शकेल आणि मग महालक्ष्मी म्हटलं तर तुम्हाला तुळशीची पण माळ चालू शकेल, स्फटिकाची चालू शकेल, नंतर बघा आपली कमळगट्ट्याची माळ चालू शकेल. अशा कुठलीही माळ जी तुमच्याकडे माळ असेल देवाच्या समोर आपल्याला आसन घालून आपल्याला हा जप करायचा आहे. आणि हा जप करण्यापूर्वी तुमच्या जी आराध्य दैवत असेल त्याचा जप आधी करायचा एक माळ, आणि मग त्यानंतर नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. हा जप करत असताना हा मानसिक जप करायचा, ओठ न हलवता हा जप करणार आहोत आपण.
आणि मग येता जाता उठता बसता अजिबात हा जप आपल्याला करता येत नाही, तो देवासमोर बसून सुचिरभूत होऊनच करायचा आहे आणि ओठ न हलवताच आपल्याला हा जप करायचा आहे. मग तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही एक माळ, दोन माळ, तुम्हाला जेवढ्या माळा जास्तीत जास्त करता येईल या नऊ दिवसांचा आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी जितका आपल्याला फायदा करून घेता येईल. कारण की नव अर्थ काय होतो, नवीनता म्हणजे नवनिर्मिती. ह्या नऊ दिवसामध्ये एक एक बद्ध मुमुक्षु व्हायला लागतो, मुमुक्षु साधकाकडे जाऊ शकतो आणि साधक सिद्ध होऊ शकतो. इतकी ह्या नऊ दिवसांमध्ये ताकद आहे. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती आपल्याला भरपूर द्यायला बसलेले आहे. दुर्गेची नवरूप आपल्याला द्यायला बसलेली आहेत. पण आपल्याला तप करणं गरजेचं आहे. पण हा मंत्र देवासमोर बसून तिथेच करायचा आहे. येता जाता उठता बसता आपण करू शकत नाही. आणि त्याआधी आपण जसं म्हणजे तुमचं आराध्य दैवत असेल प्रभू रामचंद्र, श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय असा एक माळ आधी जप करायचा आणि मगच navaran mantra करायचा आहे. आणि नक्की आपण हा जप करा, याचे आपल्याला काय लाभ होतील ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि जर का या आधीपासून जरी आपण करत असाल किंवा आपल्याला काही त्याचे अनुभव आले असतील तेही आपण आम्हाला सांगू शकता. अल्पमतीला जे कळलं ते आपल्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयास केलेला आहे. श्री गुरुदेव दत्त, अंबा माता की जय.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.